हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनिता. आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे विलायची, जायफळ, काजू, बदाम, मेथीदाणे, खसखस, डिंक आणि टरबुजाच्या बिया आणि गूळ, तूप, खोबरं, खारीक आणि गव्हाचं पीठ. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. एक एक वाटी सगळं साहित्य घ्या आणि मोठ्या प्रमाणात आणि त्यापेक्षा जास्त खारीक, खोबरं आणि हे दोन आयटम जास्त लागतील. बाकी सगळे आपल्या ह्याच्यानुसार आहेत, आपल्या आवडीनुसार आहेत. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला बदाम हे सगळे आयटम तो एक थोडं थोडं तूप टाकून आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचे. या ठिकाणी आपण बदाम तूप टाकून भाजून घेत आहोत. थोडंसं यामधलं मॉइश्चर जाईल आणि थोडेसे क्रंची होतील. त्यामध्येच आपण काजू टाकतोय आणि हे दोन्ही आपण भाजून घेऊया. तुपामध्ये थोडं थोडं परतून घ्यायचे, यामुळे ते असे कुरकुरीत होतील. तर आता हे लाडू करण्यासाठी बराच वेळ लागतो. सगळे आयटम आपल्याला तुपामध्ये थोडं भाजून घ्यावे लागतात, नंतर मिक्सरनी काढायचे. या ठिकाणी आपण आता घेतलेले आहेत टरबुजाच्या बिया, ज्या गोड पदार्थामध्ये टाकल्यानंतर खूप छान लागतात. तर याला हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ह्या बिया भाजून आपल्याला काढून घ्यायच्यात. असे एक एक आयटम आपल्याला भाजायचे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला खसखस. खसखस ही आपण जनरली खात नाही आहेत, पण खसखसीचा वापर भरपूर करावा. यामध्ये कॅल्शियम असतं, हाडांसाठी खूप आवश्यक आहे, म्हणून ही खसखस लाडूमध्ये वापरली जाते. त्याचबरोबर आपण जेव्हा करंजी करतो, करंजीच्या बाकरामध्ये सुद्धा खसखस टाकल्यानंतर छान लागते. ही खर खसखस अशी तांबूशी भाजून घ्यायची आणि खाताना खूप छान लागते आणि लाडूमध्ये याचा वापर केला पाहिजे. दुसरं आहे मेथीदाणे. मेथीदाणेसुद्धा थोड्याशा तुपामध्ये आपल्याला असे तांबूस भाजून घ्यायचे आहे. हे मेथीदाणे बरेच जण तुपामध्ये भिजत ठेवतात, कडू लागतात म्हणून ते टाकत नाहीत, पण मी डायरेक्ट मेथीदाणे असे तुपात भाजून मिक्सरनी काढून त्याची पूड ही लाडूमध्ये टाकते आणि छान लागतात, कडू लागत नाहीत, काय नाही. तर अशा पद्धतीने हे तांबूस थोडंसं आपण मेथीदाणे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर भाजतोय डिंक. डिंक हा कॅल भरपूर कॅल्शियमयुक्त असतो, त्यामुळं डिंक हे हाडांसाठी खूप आवश्यक घटक आहे आणि याचा वापर आपण डिंकाचे लाडू म्हणून ह्या लाडूमध्ये याचा वापर केला जातो आणि खूप पौष्टिक असतात, भरपूर प्रमाणात खाल्ले पाहिजेत आणि यामुळेच आपले लाडू छान आणि टेस्टी बनतात. तसं डुंक डिंक पूर्णपणे भाजून घ्या, तो पूर्णपणे फुलल्यानंतर तो काढून घ्या. आता हे खोबरं आहे, हे खोबरं बरेच जण किसून घेतात, पण मी त्याचे थोडे छोटे तुकडे करून मिक्सरमधून मोठं मोठं काढून घेतलेलं आहे. म्हणजे ते आपल्याला बारीक असलं तरी चालतं, कारण लाडू बांधायचेच आहेत. तर हे हे किस आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत, त्यातलं मॉइश्चर काढून घेणार आहोत आणि थोडंसं खमंग भाजून घेणार आहोत. तर हे खोबरं पण खूप ऑइली असतं आणि हिवाळ्यामध्ये हे खोबरं भरपूर खाल्लं पाहिजे. ह्या सगळ्या घटकामध्ये तेलयुक्त घटक आहेत आणि ते शरीरासाठी हिवाळ्यामध्ये खूप आवश्यक आहेत. आता यानंतर आपण घेतोय खारीक पूड, जी मी रेडीमेड बाज मार्केटमधून आणलेली आहे, कारण मला कंटाळा येतो ते खारीक आणा, त्यातले बिया काढा, मग ते वाळवा, नंतर ते दळून आणा. यापेक्षा रेडीमेड खारीक पूड भेटते, तर ती खारीक पूड मी तुपामध्ये थोडीशी अशी खमंग भाजून घेतलेली आहे आणि लाडू करायला सोपे जातात पटकन. तर रेडी असल्यामुळे खूप त्रास होत नाही, कारण ऑलरेडी हा लाडू करण्यासाठी आपल्याला दोन तास जातात. त्यामुळे हे जर घ काही घटक जर आपले रेडीमेड असतील तर ते फक्त आपल्याला तुपामध्ये कालवून लवकर लाडू बनवता येतात. ही कार खारीक पूड आपण दुधामध्ये टाकूनसुद्धा दररोज एक कप दुधामध्ये दोन चमचे टाकून घेऊ शकतो. ही कॅल्शियमयुक्त असते आणि भरपूर खाल्ली पाहिजे. नंतर आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ बरेच जण भरपूर वापरतात, मी फक्त एक वाटी घेतलेलं आहे. फक्त लाडूच्या बाइंडिंगसाठी याचा वापर करायचा आहे. आणि हे पीठ असं खरपूस मस्त तांबूस भाजून घ्यायचे, वास येईपर्यंत त्याचा खमंग, आणि मग ते आपल्याला ह्या मिक्सरमध्ये टाकायचे. तर अशा पद्धतीने आपण सगळे घटक भाजून घेतले, मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत आणि आता ते कोरडे घटक आपल्याला सगळे एकत्र मिक्स करायचे. तर यामध्ये खारीक, खोबरं आणि काजू, बदाम याची पूड आहे, बिया आहेत, हे सगळे आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे सगळं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. आणि हे जर मिश्रण जर थोडंसं मोठं मोठं असेल तर तुम्ही याला मिक्सरमधून काढून घेऊ शकता आणि लाडू बनतील असे त्याला आपण बनवून घेऊ शकतो. तर हे कोरडं मिश्रण आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार असेल आणि साखरेऐवजी गुळाचा वापर करा, जे की पौष्टिक असतो. आणि ह्यामध्ये आपल्याला आता गूळ टाकताना थोडासा गरम करून घ्यायचा आहे. गरम केल्यामुळे त्यातल्या गुठळ्या निघून जातील आणि तो पातळ होईल. तर थोडंसं मीडियम ह्याच्यावर गॅसवर आपल्याला तो गरम करायचा आहे. तो पातळ झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तूप पण टाकायचं आहे, जेणेकरून की तो चिटकला नाही पाहिजे आणि मोकळा असा गूळ छान झाला पाहिजे. तर यासाठी आता आपल्याला ते गुळाचं मिश्रण तयार करायचं आहे आणि ते पातळ झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे.
मेहनत आहे पण लाडू पण तसेच होतात, कारण ज्या आयटमला जास्त मेहनत मग ते खायला पण टेस्टी होतात. म्हणजे ह्या लाडू टेस्टी पण झाले पाहिजे आणि पौष्टिक पण झाले पाहिजे आणि सगळ्यांना आवडले पाहिजे, खाल्ले पाहिजे असे करायचे. त्यामुळं आपण फक्त ड्रायफ्रूटचा जास्त वापर करतो, कारण हे ड्रायफ्रूट युक्तच लाडू आपल्याला बनवायचे. यामध्ये आपण पिठांचा वापर करत नाही. यामध्ये बरेच जण गव्हाचं पीठ, उडदाच्या डाळीचं पीठ, मुगाच्या डाळीचं पीठ भरपूर जण टाकतात आणि भरपूर लाडू बनवतात. पण मला ड्रायफ्रूट्स आवडतात, हिवाळ्यामध्ये ते भरपूर खाल्ले पाहिजेत, यासाठी आवश्यक गोष्टी तेवढ्या यामध्ये टाकल्या आहेत आणि त्याचेच लाडू बनवायचे आहेत जे की पौष्टिक असतील शरीरासाठी. यासाठी आता हे गुळाचा पाक आपल्या गुठळ्या बारीक करून घ्यायच्या आणि हा पाक यामध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बरेच जण साखर बारीक करून यामध्ये टाकतात, पण शक्यतो साखर नका खाऊ जास्त, गूळ भरपूर खा. हिवाळ्यामध्ये आपण गुळाचे डिंकाचे हे डिंकाचे लाडूमध्ये गूळ टाकतो, पुन्हा तिळाच्या लाडूमध्ये गूळ असतो, पुन्हा शेंगदाण्याच्या चिक्कीत गूळ असतो. गूळ जास्त प्रमाणामध्ये खा आणि साखरेचा कमी वापर करा, तरच याचं जी पौष्टिकता आहे ती आपल्या शरीराला चांगली मिळेल, म्हणजे गूळ पण खाण्यात येईल. तर यामध्ये आता आपण सगळे घटक एकत्र मिक्स केले आहेत. खसखस आहे, काजू बदाम आहे, डिंक आहे, मेथी मेथी दाणे बारीक करून घेतलेले आहेत, विलायची आहे, जायफळ टाका ज्याने की खूप छान सुगंध येतो, आणि सुंठ पण टाका. हे सगळे घटक एकदम सुगंधित, पौष्टिक आणि गरम आहेत, जे शरीरामध्ये आपल्याला ऊर्जा निर्माण करतात. आता हे गुळाचं पाणी टाकलेलं आपण त्यामध्ये पाक केलेला टाकलेला आहे. आता तो हलवून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे, कारण मिक्सरमधून काढल्यानंतरच हा गूळ पूर्णपणे ह्या सगळ्या मिश्रणाला लागेल आणि मिश्रण आपलं बारीक होईल, जेणेकरून की लाडू बांधायला आपल्याला सोपे जातील. मग यामध्ये आपल्याला नंतर लागेल तसं तूप टाकायचं आहे, लाडू बसतील असं, आणि समजा अर्धी वाटी किंवा त्यापेक्षा कमी, जे थोडं थोडं टाकून तुम्ही लाडू बनवून पहा की किती तूप लागेल. आणि यामध्ये शेवटी सगळ्यात सुंठ आणि विलायची याची पूड, जायफळाची पूड टाकलेली आहे.